नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. जसं की आज आपण murghas बनवणार आहे, तर तुम्हाला आज सगळी माहिती दाखवतो मी मुरघासाची. आता हा murghas कणसासहित आहे, बघू शकता. चाऱ्याच्या हाईट जवळपास 11 ते 12 फूट गेलेली आहे. जसं आता हे मक्का सांगताय, तुम्हाला अंदाज आलाच असेल. आता याचं कणसातलं पण तुम्हाला दाखवतो सध्या स्थिती कशी आहे. जसं मित्रांनो तुम्ही बघू शकता, आता सध्या कणीस चिकामध्ये आहे. तुम्ही जास्त निब्बर पण होऊन नाही द्यायचं आहे, असं दाबल्यावर थोडं पाणी निघलं पाहिजे, म्हणजे ते पूर्ण चाऱ्यामध्ये बरोबर मिक्स होतं. मित्रांनो जसं की आता आपलं कुट्टी करणं स्टार्ट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर पूर्ण मक्का आपली पाडून झालेली आहे आणि अशी कुट्टी येते. पहिले एक ट्रिप भरलेली, तर दुसरी ट्रिप भरणं चालू आहे. मित्रांनो आता आपली पूर्ण कुट्टी करून झालेली आहे. जवळपास 3.5 ट्रिपा, म्हणजे एका ट्रिपमध्ये 2 बोत भरतात 1.5 टनाचे. तर आपले जवळपास 7 बोत भरतील आता कणसा सगट, बघू शकता. पूर्ण कुट्टी वगैरे झालेली आहे. तुम्हाला बोत भरवताना दाखवतो मी 1.5 टनाचे बोत कसे भरता काय. बाकी तुम्हाला सगळं दाखवलो मी, कुट्टी वगैरे आपण कशी केली काय केली, कणस कोणत्या स्थितीत होते सगळी परत तुम्हाला एकदा दाखवतो मी. तर हेड ते कणस तुम्ही बघू शकता, चिकामध्ये पाहिजे. तुम्हाला बोत भरवताना दाखवतो मी 1.5 टनाची कोणत्या रीतीने बोत भरता काय, त्याची वरची बॅग वगैरे मधलं इनर वगैरे सगळं काही दाखवणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघत चला. आणि जे कोणी नवीन असेल आपले व्ह्युअर तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करत चला मित्रांनो. बघू शकता ती ट्रिप पण आता म्हणजे आवरलेली कुठे आपली.
हा हा ते तिकडं राहील ते भरून. मित्रांनो, जसं की हा बहुत भरत आलेला आहे, तुम्ही बघू शकता ही मधली इनर आहे आणि आपला भोत 1.5 टनाचा. तर याला फक्त व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे, कारण व्यवस्थित दाबल्यानंतर चारा खराब पण नाही होत आणि murghas पण चांगला बनतो. तो बघू शकतो तुम्ही कणसाचं दाणे वगैरे आलेले आहेत. जसं की मित्रांनो आता भोत भरून झालेलं आहे, फक्त पन्नी व्यवस्थित बांधून घ्यायची हवा काढून आणि फक्त पन्नी फाटून नका देऊ. व्यवस्थितरित्या हवा वगैरे काढून पॅक बांधून द्या आणि याच्यानंतर याच्यावर कवर टाकून द्या, म्हणजे उन्हानं खराब पण नाही होत. फक्त जे इनर आहे आपलं ते फाटलं नाही पाहिजे, बाकी काही अडचण नाही होत. आणि भोत व्यवस्थित दाबून घ्या फक्त, जा तुम्ही भरशान तेव्हा. आता दुसरा भोत भरतोय आपण नवीन, तुम्हाला पहिल्या पण दाखवतो मी. आता हे इनर आहे आपलं, हे इनर राहतं 14 फूट जवळपास. आणि याला आता प्रोसेस कशी त्यांची तुम्हाला दाखवतो मी. तुम्ही जसं बघताय व्यवस्थित बांधून घ्यायचं आहे खालचं तोंड, जे आपण जो भोत आहे आपला त्यामध्ये बांधताय, खालचं तोंड जाईन त्यात. अशा प्रकारे जमा करून बांधून घ्यायचं आहे.
हा त्याच्याकडे देऊन टाकतो का अण्णा? आले का?
अशा प्रकारे तोंड बांधून घ्यायचं आहे मित्रांनो. बाकी तुम्हाला दाखवतो. हा मुरघासा साठा आहे. आता हे murghas साठा याचं हाईट अशी किती समजा, अशी हाईट
असं 4x4, height 9 फूट.
हाईट 9 फूट आहे ना, असं 4x4 आहे.
हो, नाही ना तुम्ही.
तरी तोंड बांधून घ्यायचे पहिले स्टार्टिंगला अँगलला.
खाली कर, खाली कर, खाली कर जरा.
अण्णा हो, खाली पहा बरं.
खाली हे करा अण्णा, त्याला मोकळा. थोडं खाली सोडा दुरात.
वर झाला गाड्या पण लय. बस ते बघ.
थोडं खाली.
अय्यो.
चला आले तिकडे.
जपाननी.
तर चारही तोंड सग बांधून झाले. आता हे आपलं इनर त्याच्यामध्ये जाईल. जे तोंड बांधलेलं आहे आपलं इनरचं ते पहिले खाली घालायचं आहे बोतमध्ये.
होईल का? काय करा तुम्ही? आमचं शेवट शेवट गरज नाही.
तुम्ही बघताय आता
त्याला सोड रे.
मित्रांनो, आता पन्नीचे पण चारही तोंड बांधून झाले. आता की जसं एक माणूस मध्ये उतरा आणि भरण्यास सुरुवात झालेली आहे. हा एक बोत भरलेला तुम्ही बघू शकता. पहिले
इकडून जमीन तुम्हाला.
1.5 टनाचा बोत आहे हा.
इकडूनच बरं आहे.
तर बोत भरताना व्यवस्थित दाबून घ्या, त्यामुळे murghas खराब नाही होत.